बेवारस बेघर असे 80पेक्षा जास्त मेंबर सांभाळतो वडगाव बुद्रुक या ठिकाणी शांतीबन पुनर्वसन केंद्र. आणि आज भालेराव सर राहणार नांदेड सिटी, तर त्यांचा खूप छान सिनियर सिटीजनचा ग्रुप आहे. आणि एक साधारणतः 2 तासाच्या व्लॉगमध्ये मी त्यांची माहिती दिली होती आणि बऱ्याच वेळा ते माझ्या व्हिडिओमध्ये असतात, व्लॉगमध्ये असतात. तर त्यांचं असं म्हणणं होतं की मला आज तुमच्यासोबत यायचं आहे आणि तुमचं काम बघायचं आहे की इथले लोकांचं दिवसभराचं रुटीन कसं असतं, म्हणून ते आज सकाळी 11 वाजता इथे आलेत. आज दिवसभर टिफिन घेऊन आले, मेन म्हणजे की इथे छान सगळ्यांचं मनोरंजन केलं, गाणी ऐकवली, कारण ते स्वतः सिंगर पण छान आहेत, गाणी गातात. त्यांचं सिनियर सिटीजनचा ग्रुप आहे, खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज चालू असतात, हास्य क्लबला जातात आणि नांदेड सिटीमध्ये खूप सारे ओळखीचे आहेत त्यांचे, बरेच मित्रमंडळी पण इथे आणतात आणि ह्यांच्यासाठी जेवढं मनोरंजन करता येईल, जेवढा वेळ घालवता येईल ते घालवतात. आजही त्यांना असं वाटलं की आजचा दिवस मला तुमच्यासोबत घालवायचा आहे आपल्या सगळ्या बांधवांसाठी, तर ते आज इथे आले आणि आज सगळ्यांसोबत खूप छान प्रकारे त्यांनी त्यांचा वेळ स्पेंड केला. आणि त्याच्यासोबत असं नाही की ते आले आणि लगेच निघून गेले. सकाळी 11 वाजता आले, आता रात्रीचे वाजले आहेत 8:20. आत्ताही दुपारी टिफिन घेऊन आले होते, जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर आम्ही भाजी आणायला गेलो, आपल्यासाठी इथे लागते ती भाजी आणल्यानंतर मग थोडासा चहा घेतला आणि लगेच जेवण वाढायला सुरुवात केली. तर स्वतः ते आवर्जून मला म्हणे मला स्वतःच्या हाताने जेवण वाढायचं आहे आणि अशा प्रकारे ते जेवण वाढण्याचा प्रोग्राम आपल्या इथे चालू आहे. आणि छान ते पार्टिसिपेट केलं प्रत्येक गोष्टीमध्ये, असं नाही की मी आलोय आणि चाललोय. खूप छान, त्यामुळे आमचंही सगळ्यांचं खूप छान मनोरंजन झालं, छान छान गाणी ऐकवली. तर आपण सगळेजण thank you बोलूया भालेराव सरांना. गाणी आवडली ना? तर अगदी मनापासून आभारी. असेच आमच्या पाठीशी राहा आणि आमच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी व्हा. मला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईफ ॲट शांतीबन या नावाने. धन्यवाद.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा अगदी जवळच येत आहेत आणि आपण सुरू करत आहोत आगमनाची तयारी. आपल्या इथल्या ज्या इम्प्रूव्हमेंट झालेल्या महिला आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने मदत करतात. चला तर म्हटलं मग सगळेजण ॲक्टिव्हिटीज नेहमीच करतात, पण यावेळेस जरा फुलं डेकोरेशन करण्याची आमची तयारी चालू होती आणि किती एकाग्रतेने सगळेजण आपले जे मनोरुग्ण आहेत आणि जे खूप चांगल्या प्रकारे आता ट्रीट करून आपण त्यांना चांगलं केलं आहे, किती छान प्रकारे मन लावून कामं करतायत.